त्यांनी द्वेषाचे व सुडाचे राजकारण केले गल्ली पासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता असूनही हा मतदारसंघ विकासापासून वंचित राहिला जनतेला समस्याच्या खाईत लोटणाऱ्या लोकप्रतिनिधीला या निवडणुकीत पराभूत करून या मतदारसंघातील पाणी ड्रेनेज रस्ते यासह मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला विजयी करावे असे आवाहन सोलापूर दक्षिण विधानसभा अपक्ष उमेदवार व सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी केले बुधवारी विजापूर रस्त्यावरील सैफुल येथून धर्मराज काडादी यांची भव्य पदयात्रा काढण्यात आली तरुणाई महिला ज्येष्ठ नागरिक पदयात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते सैफुल चौकात ज्येष्ठ नागरिक कानाथ हिंगमिरे यांनी केले के पदयात्रेची ओमगर्जना चौकात सांगता झाली त्यानंतर झालेल्या कॉर्नर सभेत काडादी यांनी मतदारांशी संवाद साधला सैफुल चौकापासून निघालेली ही पदयात्रा चिंतापणी गणपती मंदिर वैष्णवी माता मंदिर सवेरा नगर सैफुल भाजी मंडई स्वामी विवेकानंद नगर कोळी समाज सोसायटी साई हाईट्स कांचनगंगा नगरमार्गे ओम गर्जना चौक येथे विसर्जित झाल्यानंतर तेथे ते कॉर्नर बैठक झाली तेथे ते अंबण्णा कोळी यांनी काडादी यांचे स्वागत केले पदयात्रेच्या स्वागतासाठी नागरिकांनी आपल्या घरासमोर सडा सर्मार्जन करून वर रांगोळी रेखाटली होती नागरिकांनी जेसीबीतून काडादी यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत केले महिलांनी औक्षण करून काडादी यांना आशीर्वाद दिले या पदयात्रेत श्रीदीप हासापुरे शिवानंद होनराव शिवानंद पाटील प्रदीप संदीप पाटील रावसाहेब वनमाने संजीव कुमार कोळी सिद्धाराम चाकूत यांच्यासह तरुणाई महिला ज्येष्ठ नागरिक आधीच सहभागी झाले होते सर्व सहकारी संस्थांना वेगवेगळ्या गटांना वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी कुठली मागणी कुठल्या अडचणी सांगायला गेलं तर उद्धट अशा पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं जायचं अशा पद्धतीचा लोकप्रतिनिधी हा लोकप्रतिनिधी असू शकत नाही आणि म्हणून यात बदल करण्यासाठी आपण सर्वजण त्या ठिकाणी तयार आहोत त्या दृष्टिकोनातून संपूर्ण मतदारसंघात ग्रामीण भाग असू दे किंवा या ठिकाणच्या शहराचा भाग असू दे तो कारखान्यापासून त्या ठिकाणी सहनशीलतेचा अंत या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून अशा पद्धतीने एक मुद्रेक जनतेमधून निर्माण झालेला आहे आणि म्हणून ही निवडणूक ही जनतेची निवडणूक आहे असं मी म्हणे आणि त्या माध्यमातून येणाऱ्या वीस तारखेला आता आमचे सहकारी सांगत होते या ठिकाणी गुंठेवारीचा प्रश्न आहे सात बारा वरती कुठलेही ट्रान्झॅक्शन होत होऊ शकत नाही असे मेजर मोठमोठे प्रश्न या ठिकाणी ज्या जोपर्यंत तुमचे जमिनीचे व्यवहार होत नाही प्लॉटिंग करत त्या ठिकाणी विकता येत नाही तोपर्यंत शहराचा भाग विकसित होणं अवघड जातं अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठी एक विकासाभिमुख नेतृत्वाची गरज आहे त्या ठिकाणी आपली कामं व्हायची हो असतील ह्या भागातले रोड त्या ड्रेनेज त्या ठिकाणचे लाईट हे तर केलेच पाहिजे पण हा वाढीव भाग जवळजवळ सहा ते सात किलोमीटर आपला एस टी स्टँड रेल्वे स्टेशन पासून आहे तर या भागामध्ये एस टी स्टँडचं टर्मिनल या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे तशाच पद्धतीनं रेल्वेचं एक टर्मिनल या भागात इथून केकरवाडीपर्यंतच्या भागामध्ये त्याचं टर्मिनल व्हायला पाहिजे त्यामुळं या भागातल्या लोकांची एक सोय होणार आहे तशाच पद्धतीनं आपल्या आजूबाजूच्या जे जिल्हे आहेत कर्नाटकातले गुलबर्गा आहे विजापूर आहे त्या ठिकाणी दोन दोन रिंग रूट आहेत आपल्यापेक्षा निम्मी पण लोकसंख्या नाही परंतु त्या ठिकाणी तीन तीन दोन दोन रिंग रूट झालेत आज आपल्या शहराला एकही रूट नाही एका राज्यातून किंवा एका महामार्गावरून दुसऱ्या महामार्गावर जाताना शहरात आल्याशिवाय बाहेर पडता येत नाही मोठी समस्या आहे सगळे कामं अर्धवट ठेवले गेलेले आहेत कॅनॉलची कामं अर्धवट ठेवले गेलेले आहेत आणि तशा माध्यमातून वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात शहरात होते आणि त्याची समस्येला आपल्याला तोंड द्यावं लागतं शहरामध्ये दोन तीन उड्डाणपूल करतो म्हणाले एस पी स्टँड पासून या ठिकाणी सात रस्त्यापर्यंत दोन उड्डाणपूल करतो म्हणाल त्याच्यासाठीचा प्लॅन आणला परंतु आज अखेर ते काहीही झालेलं नाही अशा पद्धतीनं ह्या शहराला एक प्रकारे अनेक प्रश्नांच्या खाईत घालण्याचं काम गेल्या दहा वर्षात भाजप आणि त्यांच्या प्रतिनिधींनी केलेला आहे आणि म्हणून त्यांच्या निषेधार्थ आपल्याला हा लढा द्यायचा ज्या पद्धतीने आजूबाजूच्या गुलबर्गा आणि विजापूर ह्या ठिकाणचे दोन्ही विमानतळ गेल्या दीड वर्षात झाले परंतु आपण बोरामळीला जागा शिंदेसाहेबांनी त्या ठिकाणी त्यांच्या मंत्रिपदाच्या काळ्या काळात घेतली पुढे त्याच्या पूर्ण पैसे देऊन जमीन खरेदी केली परंतु त्यावर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा हा जे विमानतळ चालूच होऊ शकणार नाही अनेक अडचणी आहेत तो विमानतळ चालू करण्याचा एक चुकीचा अशा पद्धतीचा मेसेज जनतेमध्ये केला विकास मंचच्या आमच्या अंगावर सोडलं आणि त्या माध्यमातून विकास तर सोडाच परंतु बातम्यांमध्ये राहा अप टू डेट